तर रामराम मंडळी, आता इकडं शेताकडे आलो बा मी. आणि आता वाजेल पा 12:30 दुपारची. आणि मंडळी, पहाटे पहाटे एवढं पाऊस झाला आमच्या इकडं की पाच का नाही बा, लय भयानक पाऊस झाला बस. आणि आता ऊन पडायले आणि अजून मला वाटेल की पाऊस येतेच का नु. पा इकडे छत्री घेऊन आलो तुम्ही, म्हणजे कमीत कमी समजा फक्त अर्धा घंटा झाला फक्त बरं पाऊस उघडून. आणि एवढा भयानक पाऊस झाला तर आमच्या इकडं वॉर्निंग पण आली होती, म्हणजे मेसेज आला होता आमच्याकडं की 3-4 घंट्यामध्ये पाऊस पडणार म्हणून, का नाही, मुसळधार पाऊस. आणि तसा पडा पण. तर अजून शितोडे आले बरं, म्हणजे ऊन पडायला पण शितोडे आले पहा. आता तुम्हाला पाऊस दाखवतो पहा, आमच्या शेतामध्ये किती पाणी झालेलं पहा साचलं. ते पाय मंडळी पहा बाई, इतकं पाणी साचलं पहा आता शेतामध्ये. पाय हे इकडे पाणी वाहायला पण पहा, आहे का पाय पावसाचं पाणी पहा. हे सोयाबीन सगळं पाणीच पाणी. आणि तुम्हाला इथून पाणीतून पाणी दाखवतो पहा. बाई, ही पाणी रस्ता आहे आणि यातून तुम्हाला आता पाणी दाखवतो कसं वाहिलं म्हणून, पावसाचं पाणी आहे का नाही. पाय आहे का, पाय पहा कसं पाणी वाहिलं पहा. हे पाय इकडे इतके पाणी वाहिलं आहे. आणि आता ऊन पडलं मस्तपैकी. खरं म्हणलं तर अजून 15 दिवस पावसाची गरज नव्हती खरं म्हणलं तर बरं. म्हणजे कसं आहे, आमच्या शेताचे कामं राहिलीत अजून. तर मंडळी, असा पाऊस झाला बा पहाटे की समजा पाच काम नव्हतं बा बस, का नाही त्याच्यानं. तर मग आता काय करू आपण, खोपीमध्ये जाऊ, है का नाही, छत्री गित्री ठेवतो खोपीमध्ये आणि जरासं फिरून पाहू, आहे का नाही. चला मग. तर मंडळी, आता आपण काय करू माहिती आहे का, आता खरं म्हणलं तर आपल्या शेतामध्ये ना आता नवीन व्हरायटीचे काकड्या आल्या पहा. त्या काकड्या म्हणजे नेमक्या कशा माहिती आहे का, आपल्या दोडक्या असतात ना, दोडक्या आणि काकड्या लांब लांब मस्तपैकी, जितके सापडले तितके आपण घराला नेऊ, आहे का नाही. म्हणजे कसं आहे, दुसरं कोणी पण यायचं आणि तोडून यायचं, आहे का नाही पुन्हा. त्याच्यामुळे आता आपण काय करू, जरासं थांबू द्या, मग तोडू दोडके. मी आता तशी एक झोऱ्या वाळू घातला पहा धुवून, जरा खराब जाता तशी शेतातला. हे बाई, तशी झोऱ्या इथं वाळू घातला धुवून लगे मस्तपैकी. आणि तशी आपली छत्री इथं अडकून ठेवली मी आता. आणि ही खोपी आपली, हे का नाही. आणि हे पाणी वाहिलं पहा पावसाचं, हे का. आता पाणी झालं ना समजा, पाऊस पडा का त्याचं हे. तर मंडळी पाय तशी आपले जे बूट आहे ना आपण इथं ठेवून दिले ना, ते कोणी नेला नाही, कोणीच नेला नाही पहा. हे पाय तशी पाय बूट कोणी नाही नेला, असं दिला ठेवून. म्हणजे कसं आहे, लोकायला आवडाय नाही का बूट, आहे का नाही. मग भाजीपाला कसा आवडायला कोण आवडा लोकायला, आहे का नाही. नेली चोरून भाजीपाला, बूट नेणं झाली चोरून. तर मंडळी, आता तुम्हाला खरं मला सांगू का, आता आपल्याला रोज रोज का व्हिडिओ बनवता आहे ना बरं. म्हणजे कसं आहे, आता गणपती हे तर समजा, है का नाही, गणपती चालू झाली समजा, गणपती मांडले गावात. तर गणपतीचं असं झालं समजा की तिथेशी आहे ना समजा गाणी गिणी लावतात पहाटे पहाटे, है का नाही, दिवसभर. तर त्याच्यामुळं मला व्हिडिओ बनवता येईना, है का नाही. म्हणजे कसं आहे, गाणी गिणी लावतात ते, त्या गाण्यामुळं आपल्याला काय व्हिडिओ बनवता येईना. म्हणजे कसं आहे, व्हिडिओ जर बनवला तर कॉपीराईट येते, है का नाही. ते आवाज किंवा सगळा याच्यात रेकॉर्ड व्हायला व्हिडिओमध्ये. त्याच्यानं मला काय व्हिडिओ बनवता येईना, अडचण नाही आली व्हिडिओ बनवायला, है का नाही.
आणि त्याच्यामुळं काय व्हायलं आहे, जेव्हा जेव्हा समजा लाईट चालली का तेव्हाच मी फक्त व्हिडिओ बनवायलो. म्हणजे कसं आहे, जेव्हा लाईट गेली तेव्हा त्याचा समजा कलमा बंद व्हायला बरं, आणि तेव्हाच आपल्या जरासं 5-10 मिनटं समजा व्हिडिओ बनवायला टाईम भेटायला. नाही जर लाईट गेली तर मग समजा आपल्या एखादा दिवस समजा व्हिडिओच बंद जाईना. आता काल आपण व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला होता, पण ते आपलं सक्सेस झाला नाही म्हणजे, आहे का नाही. म्हणजे कसं आहे, जराशी लाईट गेली पुचकून, आहे का नाही, ते बंद व्हायला. आणि पुन्हा जर आपण व्हिडिओ सुरुवात केली की लगेच लाईट येईल, लगेच कलमा चालू व्हायला ते, आहे का नाही. त्याच्यानं आपण काय करू आता, जोरोख हे गणपती समजा संपत नाही तर तोरोख आपण समजा व्हिडिओ जरा कंटिन्यू करू नाही समजा, आहे का नाही, टाकू नाही. म्हणजे कसे टाकू नाही, टाकता येईना झालं. समजा आपण समजा बाहेर जर कुठे गेलो बाहेरगावी समजा, तिथे समजा कलमा जर नसला तर मग आपण व्हिडिओ बनवू, आहे का नाही. आता समजा आमचं हे शेत आहे का नाही, तर शेतापासून आमचं गाव आहे समजा अर्धा किलोमीटर जवळजवळ आहे. अर्धा किलोमीटर नसेल, 700 मीटर असेल फक्त, 600-700 मीटर असेल फक्त तेवढंच. आणि गावातला सगळा आवाज इथे शेतामध्ये आम्हाला येते ऐकू, हो का नाही. आणि या मोबाईलमध्ये कसं आहे, म्हणजे क्लिअर ऐकू येते समजा गाणी गिणी वाजवलेले, कारण की म्हणजे कसं आहे, आवाज फुल करतात तशी गावामध्ये आमच्या इकडे खेड्यात, आहे का नाही. आवाज जास्त केल्यामुळे कसं आहे, लगेच रेकॉर्डिंग होते इकडे, आहे का नाही, फोनमध्ये. त्याच्यानं तर मंडळी आता काय करू माहिती का आपण, आता आहे ना काकड्या आपण तोडून दोडके तोडू आपण, हो का नाही. आता तुम्हाला काकड्या आणि दोडके दाखवतो हो, त्या दोन्हीचा तुम्ही मला फरक सांगा नेमका, आहे का नाही, की काकडी कोणती आणि दोडके कोणती म्हणून. अगोदर तुम्हाला सांगत नाही, अगोदर तोडतो मग तुम्हाला दाखवतो, आहे का नाही, त्या दोघांमधला फरक आहे म्हणून. चला मग. तर मंडळी हे पाय तशी आता इथं पहा दोडके इथं आणि काही काकड्या पहा. आणि आता याच्यामध्ये काकड्या कोणत्या आहेत आणि दोडके कोणते आहेत ओळखा बरं याच्यात, है नाही. आता तुम्हाला मी सांगतो आता याच्यामध्ये दोडके कोणते आणि काकड्या कोणत्या आहेत म्हणून. थांबा जरासं बाजू सरकून तुम्हाला सांगतो पहा. हे पाय आता हे जे आहेत ना, हे तेव्हा दोडके, हे पाय हे नाही, हे दोडके पहा. थांबा बाजूला काढतो मी दोडके, आता दोडके बाजूला काढतो, मग काकड्या बाजूला काढतो, का नाही. काकड्या नेमके नेमके लागायचं पहा, दोडके समजा बरं लागेल, कुठं सापडते कुठं सापडे ना, का नाही. तर हे पहा मंडळी, हे एवढे तर पहा दोडके, हे नाही, हे एवढे दोडके आहेत आणि हे इकडे एवढे पहा काकड्या. आता पहा काकड्यामध्ये दोडक्यामध्ये काय कसा फरक पहा, हे का सेम टू सेम फरक आहे, काहीच फरक नाही. काकड्या कोणत्या आहेत, दोडके कोणते आहेत म्हणून, है नाही. फक्त एवढे की समजा चिकन जरा भरल्या त्या, म्हणजे कसं खाली लागतात नाही जमिनीला, त्याच्यानं जरा भरल्या त्या. आणि हे आपले येलं तर ते पण जरा भोवलेच होते जमिनीलाच, त्याच्यानं ते पण भरले जरासे दोडके आपले. ते पाहिजे याला आता आपण काय करू, जवळ घेऊ, हो का नाही, दोन्ही पाय काहीच फरक नाही दोन्ही, बस काकड्या कोणते आणि दोडके कोणते काहीच फरक नाही बस दोन्हीतला, आहे का नाही. तर मंडळी आता हे आपला दुसरा दिवस आहे पहा. आणि मंडळी आता इकडं मी शेताकडे आलो.
तर आता अंदाजे समजा 9, 9:30 वाजे असेल पहा. तिकडं वानेर पाहायला आलो तुम्ही, वानेर काय दिसले नाही पहा मला. तर मंडळी कसं आहे, आता आपल्याला रोज व्हिडिओ का बनवता नाही, म्हणजे कसं आहे, गणपती असल्यामुळे ना ते गणपती पैसे ते गाणे गिणे बाजूला आहेत, त्याच्या आपल्याला काही व्हिडिओ का करता येईना. त्याच्यामुळं आपला व्हिडिओ आहे ना कमीत कमी समजा एक दिवस लेट करून येणार आहे, का नाही, एक दिवस किंवा 2 दिवस लेट करून, म्हणजे एक दिवसानं किंवा 2 दिवसानं असं समजा व्हिडिओ येणार आपला. म्हणजे कसं आता आपण पहिल्यासारखी समजा रेग्युलर व्हिडिओ टाकू लागलो तसे आता का समजा जमत नाही व्हिडिओ टाकणं, हो ना. तर आता आपला कापूस जरा बरा दिसायला आपला इथे, तरी पण पुन्हा पाणी साचले कालच्या पावसानं, हो ना. हे या दिवशी पाणी साचलं पहा. आणि इकडं आपला कापूस आहे, हो ना. तूर मस्त झाली, कापूस जरा व्हायला जरा चांगला आहे का. इकडे मुगात पाणी साचलेले, मूग तर गेला काम होतं आपला सगळा वांदेरा खाल्ला, हो का नाही. सोयाबीन आहे जरा बऱ्यापैकी. तर मग काय, चला जाऊ घरी मग, है का नाही, पटकन लगे. तर जेवण करायचं राहिलं आपलं अजून. तर पुन्हा आता आपल्या शेताला यायचं पहा जेवण गिवण करून. म्हणजे कसं आहे, शेताला आज एकटाच आहे मी इकडं. आपले आईबाबा जरा बारगाव गेले आज, है का नाही. सगळेच गेले घरी, म्हणजे सगळेच बारगाव गेले, है का नाही. तर इकडं मी आज एकटाच आहे, तर थांबून जाऊ मग आपण घरी, है का नाही. चला मग. तर मंडळी आता तुम्हाला ना आता मी शेंगा दाखवतो बा आपल्या सोयाबीनच्या. मस्तपैकी आता सोयाबीनच्या शेंगा आहेत पहा, है का नाही. ते नेमक्या समजा कुठं कुठं शेंगा धरल्या आणि कुठं कुठं नेमक्या धरल्या शेंगा सोयाबीनला. आणि माल एवढा मस्त लागला माणसान, बरं आहे समजा, है का नाही. म्हणजे कसं आहे, आपलं लागवणीच आहे ना सोयाबीन, त्याच्यानं. आता तुम्हाला दाखवतो बा मी सोयाबीन. पाहिजे सोयाबीन. आता याला शेंगा तुम्हाला दाखवतो पहा. जास्त काय पुढं जात नाही, म्हणजे कसं सोयाबीन जरा जास्त वाढील आहे, जरा भेवाटी मला याच्यात. पाहिजे माल आहे पहा मस्तपैकी, पाहिजे शेंगा. बरं आहे, बरं आहे, जास्त का मोठं नाही मात्र बरं आहे बा. बरं आहे. म्हणजे कसं आहे, आपल्याला नाराज नाही करत सोयाबीन, का नाही. हाय बऱ्यापैकी समजा. इकडे तूर मस्त वाढायली, है ना, मस्त झालं सोयाबीन लगे. पाय इकडे याला सांगा, पाय, या पाय इथे शेंगा तर पा, पाय शेंगा, या पाय इथे शेंगा तर पा, हे का मस्त शेंगा लागल्या. आणि हे तशी आंबाडी झाड फुटले एक, है ना. तर मंडळी आता तशी मी आता बसलो पहा आता आपल्या खोपीजवळ. आता ते दगड आहे, त्या दगडावर बसलो मी जरा टाइमपास करत, का नाही. तरी काय करावं म्हणलं मग. तर आता इथं आमचा एक मालू आला पहा, हा का नाही. तुम्हाला मालू दाखवतो आता मी. हे पहा इकडे हे मालू, मालू तिकडे वरतरी चाला खाली, हा का नाही. आणि हे आपलं सोयाबीन पहा, सोयाबीनला मस्त शेंगा लागल्या आता. आता 15-20 दिवसामध्ये शेंगा सगळ्या नेम भरत होता पहा हे सोयाबीनच्या. आणि मूग तर सगळा सरून गेला वांद्याला खाऊन खाऊन पाहिजे का नाही.
तर म्हणजे आता आपण काय करू माहिती आहे का, आता हे व्हिडिओ जरा मोठा झाला वाटायला आहे का नाही, आता आपण या व्हिडिओला इथं सेंड करू. तर चला मग आता ही व्हिडिओ जर तुम्हाला कसं वाटला तर मग कमेंटमध्ये सांगा आणि जर आवडला असेल लाईक करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा तुम्ही, है का नाही. म्हणजे कसं आहे, व्हिडिओ पाहिले तुम्ही ना तशी निघून झाली, सबस्क्राईब करत काय नाही. तर मग चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तो परत या व्हिडिओचा आनंद घ्या.